आ आ हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा. नमस्कार, मी श्रीराम विद्यालय संगीत विभाग प्रमुख श्री महादेव बन. सर्व रसिक श्रोत्यांना, संगीत साधकांना नम्र निवेदन आहे. गेली सव्वीस वर्षापासनं आमच्या शाळेमध्ये, माझ्या शाळेत शालेय सुगम गायन स्पर्धा गेली सव्वीस वर्षापासनं चालू आहे. उद्देश हा आहे, सुरांची साधना करणारी प्रत्येक व्यक्ती ही निसर्गामध्ये असते, त्याच्या मनामध्ये सूर असतात. प्रत्येकांना नम्र विनंती आहे, येत्या एकोणतीस डिसेंबरला सकाळी नऊ वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुगम गायन स्पर्धेचे उद्घाटन होईल. या सुगम गायन स्पर्धेत सर्वांनी आपला सहभाग नोंदवावा ही नम्रपूर्वक विनंती. धन्यवाद.